नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त वाळवणाचा एक पदार्थ तुम्हाला दाखवते आहे आणि इतका भारी लागतो ना. आणि हे बनवणार आहोत आपण मस्त असं कारल्यापासून कारल्याचे चिप्स बनवणार आहोत. मस्त असं सुकवून वगैरे बनवू शकतात. मी इथे बघा छोटी अशी कारली घेतलेली आहेत, जवळपास 1 किलो कारली आहेत, पण मी 1 किलो नाहीच टाकणार आहे सगळी, कारण का थोडीशी याची भाजी ठेवून करणार आहे. म्हणजे पाव किलो एवढं पकडा भाजीला वाव ठेवणार आहे. बाकीचे याच्या मी पाऊण किलो एवढे कारले मस्त असे आपण छान सुकवायचे आहेत, त्याला मस्त चिप्स तयार करायचे आहेत. त्यासाठी काय केलेलं आहे, कारली तर पहिले स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहेत आणि सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पुढचं पाटचं देठ आणि टोक जो असतो ना तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर गोल गोल चकत्या मस्त अशा आपल्या कट करून घ्यायच्या आहेत. छोट्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता, म्हणजे जास्त जाड नका करू, अशा पद्धतीची एवढी ठेवा, म्हणजे अर्धा इंचाची वगैरे असते ना तेवढ्या ठेवा, कारण का ते सुकून नंतर मग त्या खूपच चाळतात ना. अशा पद्धतीने मी सगळ्या आता बघा इथे कापून घेतलेले आहेत कारले. बिया वगैरे काढायची काहीच गरज नाही त्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी एका प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये घेतले, डब्बा आहे हा, त्याच्यामध्ये सगळे कारल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे भरपूर असं, कारण का ते कारल्याचा कडवटपणा निघून जाण्यासाठी, थोडासा, जास्त नाही जाणार पण थोडासा जातो. आणि बघा लाल वगैरे सगळ्या बिया ज्या आहेत ना मी तशाच काढून घेतलेल्या आहे, त्याचं काहीच टेन्शन नाही, कारण का सुकल्यानंतर ते आपोआप निघतात. याच्यानंतर त्याला झाकून ठेवायचं आहे ओव्हरनाईटसाठी. ओव्हरनाईटसाठी ठेवल्यानंतर बघा सकाळी मी तुम्हाला दाखवते, इथे फडफडीत वरती कारले आहेत पण खाली त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आणि इथे बघा तुम्हाला दाखवते अजून खाली पाणी भरपूर असं सुटलेलं आहे त्याला, म्हणजे जास्तही नाही, थोडं पाणी सुटलेलं आहे. मस्त असं त्याचं पाणी कडवटपणा निघून जातो अशा पद्धतीने. आणि आता हे मस्त असे आपल्याला सुकायला ठेवायचे आहेत, थोडेसे पिळून वगैरे घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यांना सुकायला ठेवायचं आहे. दोन्ही हातांमध्ये दाबून त्यातला रस जो आहे ना तो काढून टाकायचा, जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडासा कमी होईल. आणि अशा पद्धतीने बघा कारलं तर तुम्हाला माहिती आहे गुणकारी इतका आहे ते, त्याच्यामुळे डायबिटीसच्या वगैरे लोकांना किंवा आपणही खाऊ शकतो, ज्यांना आवडतं त्यांना तर भारीच आहे, पण डायबिटीसच्या लोकांसाठी तर खरंच खूप छान असतं, त्यांनी खाल्लं गेलं पाहिजे. आणि आपल्यासारख्याही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी खाल्लं गेलं पाहिजे. कधीतरी हप्त्यात ना महिन्यात ना एकदा तरी कारल्याची भाजी म्हणा किंवा असं काहीतरी खाल्लं गेलं पाहिजे ना, त्यासाठी मी असं मस्त असं बनवते आहे चिप्स हे. आता हे छान पिळून पिळून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये मी इथे पसरवते आहे, इथे एका ताटात नाही राहिले त्याच्यामुळे 2 ताटांमध्ये मी मस्त पसरवून घेतलेले आणि 2 दिवस छान उन्हामध्ये कडकडीत मस्त असे सुकवून घेतलेले आहेत. आता सुकल्यानंतर बघा केवढूशे झालेले आहेत आणि इथे बघा तुम्हाला तोडून दाखवते, मस्त कडकडीत झालेले आहेत इथे. आणि त्यानंतर आता याला पण आता तळायचे आहेत चिप्स आहे ते. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कारल्याचे चिप्स बघा डिशमध्ये केवढ्याचे आहेत आणि तळल्यानंतर त्यांची क्वांटिटी बघा कशी लगेच वाढते, मस्त असे फुलले जात आहेत. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला परतवायचं आहे.
तुम्ही गोल्डन करू शकता किंवा तुम्हाला जर खरपूस वगैरे आवडते असेल ना, थोडंसं त्याला करपवल्यासारखं ते पण आवडलेलं, ज्याला आवडतात त्यांना, मला तर आवडतात, त्याच्यामुळे तसेही तुम्ही थोडंसं खरपूसपर्यंत छान भाजलात ना ते पण छान लागतात. जेवणाबरोबर कोणत्याही तुम्ही मस्त असं थोडेसे जरी घेतलात वाटीमध्ये खायला तरी खरंच जेवणाची चव तर वाढेल आणि खरंच गुणकारी आहे, त्याच्यामुळे खाल्लं गेलं पाहिजे. कोणत्याही रूपात खाऊ शकता तुम्ही. मीठ वगैरे टाकलेलं आहे त्याच्यावर बाकी काहीच टाकायची गरज नाही. आणि बघा मस्त असं इथे बोलता बोलता तळूनही झाले आहेत आपले चिप्स कारल्याचे. मस्त असं काढून घेते आणि क्वांटिटी कशी मस्त अशी फुलली आहे ना, जशी आपण नॉर्मली कोणताही वाळवणाचा पदार्थ बनवला सुकवला की तो नंतर मस्त असं दुपटीने फुलला जातो, तशाच पद्धतीने ह्याला तर काहीच प्रोसेस नाही आहे ना, त्याच्यात सोडा आहे ना काय आहे, तरीही ते मस्त असे फुलले गेलेले आहेत. आता मी पुन्हा त्याच डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवलेले आहेत बघा, जे पहिले डिशमध्ये केवढेसे घेतले होते आणि आता केवढे झालेले आहेत. आणि इथे मस्त असे आपण कोणत्याही जेवणाबरोबर आपण खाऊ शकतो असे आपले कारल्याचे चिप्स इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे वरतून तुम्ही कोणताही अजून मसाले वगैरे वापरू शकता, चाट मसाला वगैरे पाहिजे असेल तर, नाही वापरलात तरी काय नाही. तुम्हाला इथे बघा दाखवलं मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, मस्त तुटत आहेत, इतके भारी झालेले आहेत हे कारल्याचे चिप्स. तुम्हीही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.